संत शिरोमणी नरहरी महाराज की संत शिरोमणी नरहरी महाराज की संत शिरोमणी नरहरी महाराज की.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जगी जीवनात आधी गुरुसी वंदावे, प्रत्येक सकाळी नाम ज्याचे घ्यावे. गुरुच माय बाप, नाम घेता हरतील पाप, नसे मोक्षदाता तो असे मार्गदाता. मार्ग देई सत्य अहिंसा आणि शांतीचा, तोची आपला गुरु ओळखावा, तोची आपला गुरु ओळखावा. जय नरहरी. सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे पूजन करून मिठाई वाटून महाराष्ट्र स्वर्णकार संस्था व स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे साजरी केली गेली Gurupornima. आषाढ पौर्णिमेला Gurupornima तसेच व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. हिंदू धर्मात तर गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवसाचे महत्त्व फारच खास आहे. हा दिवस महर्षी व्यासमुनींचा जन्मदिवस म्हणूनही ओळखला जातो. महर्षी वेदव्यास यांच्या जन्मापासून गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपूजेची परंपरा शतकानुशतके सुरू आहे. असं म्हणतात की वेदव्यासांनी मानवजातीला सर्वात आधी चार वेदांचे ज्ञान दिले. त्यामुळे या दिवशी आपल्या गुरूंचा आशीर्वाद घेणे शुभ मानले जाते. दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रजवाडा पॅलेस, नागपूर येथे आयोजित गुणवंत विद्यार्थी सत्कार व समाजातील नवरत्नांच्या सत्कार सोहळ्याची आढावा बैठक महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेच्या मुख्य कार्यालयात आयोजित केली होती. या बैठकीत कार्यक्रम यशस्वीतेसाठी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. हा सत्कार समारंभ महाराष्ट्र स्वर्णकार संस्था नागपूरतर्फे दरवर्षी आयोजित केला जातो. यात संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व पोट शाखेचे सोनार सर्व क्षेत्रात उत्तीर्ण मुलामुलींचा भव्य सत्कार केला जातो.
कार्यक्रम रजवाडा पॅलेसमध्ये प्रतिभा सन्मान सोहळा आपण आयोजित करतो आहोत, तो स्वर्गीय श्री प्रभाकररावजी लोंढे यांच्या स्मृतीला समर्पित आहे आणि क्षितिजा वानखेडे एक प्रमुख अधिवक्ता हायकोर्टच्या मुंबईवरून, त्या प्रमुख अतिथी आहेत.
त्याचप्रमाणे समाजातील नवरत्नांचा सुद्धा सन्मान केला जातो. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासंदर्भात आज संस्थेचे संस्थापक पुरुषोत्तम कावळे, संस्थेचे अध्यक्ष विलास बांगरे तसेच महासचिव अनिल मालोकार यांनी मार्गदर्शन केले व त्यानंतर आज Gurupornima उत्सवानिमित्त महाराष्ट्र स्वर्णकार संस्था व स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे संत शिरोमणी नरहरी महाराजांचे पूजन करून मिठाई व पेढे वाटप करून सर्व समाज बांधवांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.
एकूण हा सोहळा त्याची पूर्वतयारी, त्याची रूपरेषा आखण्यासाठी महत्त्वाची सभा या ठिकाणी आयोजित केली होती. सर्वांच्या सहयोगाने हा सोहळा पार पडतो. सुबोध मांजरे असे सर्वच लोक आम्ही मिळून सोहळा पार करतो. नागपुरांनी पूजा पण केली. आम्ही सर्व समाज बांधवांना या गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि संत नरहरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की आमचा जो समाज आहे तो समृद्ध व्हावा, शिक्षित व्हावा आणि कुणीही पीडित राहू नये या आम्ही प्रार्थना करतो.
ह्या उत्सवात महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तमजी कावळे, अध्यक्ष विलास विलासराव बांगरे, महासचिव अनिल मालोकार, ऋग्वेद सुवर्ण वार्ताचे मुख्य संपादक दिनेशजी येवले, संस्थेच्या महिला अध्यक्षा वर्षाताई निनावे, वंदनाताई आसरे, प्रांजलीताई बुटे, मंगलाताई उदापुरे, स्वप्नालीताई कारमोरे, मालाताई रोकडे, ऋषिकेश आसरे, चेतन वालीगुंजे, रुपेश बांगरे, वत्सल बांगरे, प्रशांत गुरव, प्रवीण कारमोरे, नरेंद्र आसरे, दीपक ढुमरे, सुबोध मांजरे, अनिल गुरव, शुभम उज्जैनकर व अन्य समाज बांधव उपस्थित होते.
धन्यवाद. जय नरहरी. एक पेढा तो मोठ्या डब्यात ठेवून द्या, बाकीचा डब्बा
याच कार्यक्रमात अठरा ऑगस्टला होणाऱ्या भव्य दिव्य अशा सत्कार समारंभाला संपूर्ण महाराष्ट्रातून गुणवंत विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांसोबत सहपरिवार उपस्थित राहण्याचे व ज्यांनी विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवले आहे त्या सर्व क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांनी आपल्या नावाची नोंदणी ऋग्वेद सुवर्ण वार्ताकडे करण्याचे आवाहन संस्थेचे अध्यक्ष विलास बांगरे व महासचिव अनिल मालोकार यांनी केले. गुरु आमची सावली, गुरु आमची माऊली. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम, गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य, गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती, गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. गुरु वसतो चराचरा, कारण तो अखंड असतो वाहणारा झरा. असे आमचे सर्वांचे गुरु, ज्यांच्यामुळे ह्या समाजाला सोनार ही ओळख मिळाली, ते संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे चरणी वंदन करून मी सौ दीपाली भांडेकर मेहकरवरून ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या सर्व प्रेक्षकांना व समाज बांधव भगिनींना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा प्रदान करते. धन्यवाद. जय नरहरी.
महाराष्ट्र सुवर्णकार संस्थेतर्फे गुरुपौर्णिमाची सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री संतमुनी शिरोमणी नरहरी महाराज का जय जयकार असो.
कार्यक्रम रजवाडा पॅलेसमध्ये प्रतिभा सन्मान सोहळा आपण आयोजित करतो आहे. तो स्वर्गीय श्री प्रभाकररावजी लोंढे यांच्या स्मृतीला समर्पित आहे आणि क्षितिजा वानखेडे एक प्रमुख अधिवक्ता हायकोर्टच्या मुंबईवरून त्या आमच्या प्रमुख अतिथी आहेत. एक खूप मोठा सोहळा, त्याची पूर्वतयारी, त्याची रूपरेखा आखण्यासाठी एक महत्त्वाची सभा या ठिकाणी आयोजित केली होती. सर्वांच्या सहयोगाने हा सोहळा पार पडतो. सुबोध मांजरे असे सर्वच लोक आम्ही मिळून हा सोहळा पार करतो ना. त्यानिमित्त इथे आपण पूजा पण केली. आम्ही सर्व समाज बांधवांना या गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि संत नरहरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की आमचा जो समाज आहे तो समृद्ध व्हावा, शिक्षित व्हावा आणि कुणीही पीडित राहू नये या आम्ही कामना व्यक्त करतो. धन्यवाद. जय नरहरी.
जय.